एकावन्न शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत, दुष्काळ आणि अवकाळीमुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं यावर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, अवकाळी पाऊस झाला, सरकारनं पंचनाम्याचे आदेश दिले, परंतु अध्यक्ष महोदय फक्त पंचनाम्याचे आदेश देऊन घोषणा देऊन होणार नाही. अध्यक्ष महोदय, आपलं सरकार नेहमी बघतो आपण, जाहिराती आम्ही बघतो की गतिमान सरकार, वेगवान निर्णय, परंतु अध्यक्ष महोदय मला मंत्री महोदयांना निदर्शन आणून द्यायचंय. सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये सततचा पाऊस झाला होता, पंधरा सोळा महिने झाले, अद्यापपर्यंत धाराशिव जिल्ह्यातले अडुसष्ट हजार शेतकऱ्यांचे पंचेचाळीस कोटी रुपये अजून शेतकऱ्यांना मिळणे बाकी आहे. अध्यक्ष महोदय, यावर्षी मार्च एप्रिल महिन्यामध्ये अवकाळी पाऊस झाला, गारपीट झाली, त्याच्याही शेतकऱ्यांचे पैसे अद्यापर्यंत देणं बाकी आहे. अध्यक्ष महोदय, फक्त जाहिरातीवर आपण वेगवान आणि गतिमान सांगण्यापेक्षा प्रत्यक्षात शेतकऱ्यांना पैसे देताना आपले निर्णय वेगवान आणि गतिमान असले पाहिजेत, अशी आमची सर्व शेत सभासदांची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, पीक विम्याच्या बाबतीत पीक विमा हा शेतकऱ्यांसाठी आहे का विमा कंपन्यांसाठी? आपण मगापासून बघतोय सगळ्या दोन्ही बाजू सदस्यांचे म्हणणं असं आहे की ह्या कंपन्या शेतकऱ्यांना लुटतात, कंपन्या शेतकऱ्यांचं ऐकत नाहीत, नुकसान भरपाई देत नाहीत, सरकारचंही ऐकत नाहीत. अध्यक्ष महोदय, दोन हजार वीसचा पीक विमा असेल, एकवीसचा असेल, दोन हजार बावीसचा पीक विमा असेल, दोन हजार बावीसच्या पीक विम्याच्या बाबतीत आम्ही राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीची बैठक झाली, ती तक्रार दिली होती. राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीने शेतकऱ्यांना उर्वरित तीनशे बावन्न कोटी देण्याचे आदेश तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी दिले, एक महिन्यात द्या म्हणून सांगितलं, परंतु अद्यापर्यंत त्या शेतकऱ्यांना एक रुपयाही कंपनीकडून दिलेला नाही किंवा शासन त्यांच्याकडनं वसूल करून शेतकऱ्यांना देत नाही. अध्यक्ष महोदय, आपण महाराष्ट्रात जवळपास चाळीस तालुक्यात दुष्काळ जाहीर झालाय, परत जवळपास बाराशे मंडळांना दुष्काळ सदृश जाहीर केलंय. अध्यक्ष महोदय, आमच्या धाराशिव जिल्ह्यातले अद्याप दहा मंडळ दुष्काळ जाहीर दुष्काळ सदृश जाहीर होण्यापासून वंचित आहेत, त्यांचाही समावेश करावा. आणि अध्यक्ष महोदय, दुष्काळ जाहीर झाला असला, शेतीच्या वसू कर्ज वसुलीस स्थगिती दिली असली तरी अध्यक्ष महोदय, बँकांनी, राष्ट्रीयकृत बँकांनी शेतकऱ्यांचे खाते होल्ड केलेले आहेत. माझी मदत पुनर्वसन मंत्र्यांना विनंती आहे की सक्तीची वसुली ह्याचाच अर्थ खाते होल्ड करणं, शेतकऱ्यांना त्यांच्या स्वतःच्या खात्यावरले पैसे काढू शकत नाहीत. दुसऱ्या बाजूला जिल्हा बँक एकशे एकच्या कारवाया करते कर्ज वसुलीसाठी, त्याचबरोबरीनं काही राष्ट्रीयकृत बँकांनी त्यांना कोर्टाच्या नोटिसा पाठवल्या शेतकऱ्यांना वसुलीसाठी. सरकारनं फक्त जी आर कडून थांबणार नाही, प्रत्यक्षात काय होतं या याकडे सुद्धा सरकारनं बघणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आपण पीक विम्याच्या बाबतीत बघतोय की महाराष्ट्रात जवळपास यावर्षी एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी पीक विमा काढला. सरकार स्वतःची पाठ थोपटून घेतंय, आम्ही एक रुपया पीक विमा काढला, परंतु अध्यक्ष महोदय, या वर्षीचा आपला केंद्र सरकार, राज्य सरकार आणि शेतकऱ्यांचा हिस्सा जो राज्य सरकार भरणार आहे याचा जवळपास आठ हजार चौदा कोटी रुपये हप्ता शेतकऱ्यांना, कंपन्यांना शेत शेतकऱ्यांच्या मार्फत सरकार भरणार आहे. अध्यक्ष महोदय, सरकार सांगतं की आम्ही अग्रिम मिळवून दिला, एक कोटी एकाहत्तर लाख शेतकऱ्यापैकी फक्त वीस लाख शेतकऱ्यांना अग्रिम मिळाला, म्हणजे फक्त अकरा टक्के शेतकऱ्यांना अग्रिम मिळालाय, एकोणनव्वद टक्के शेतकरी ह्या अग्रिमपासून वंचित आहे. अध्यक्ष महोदय.